अनेक व्हिडिओ आपल्या हृदयात हात घालत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून एक महिला आपल्या बाळाला भर पावसात घेऊन जात असताना तिला एका व्यक्तीने मदत केलेली आहे. हा व्हिडिओ नक्की पुढे काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका रस्त्यावरील हा व्हिडिओ असून मोठा पाऊस सुरू असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्याचबरोबर काही लोक छत्री घेऊन रस्त्याने जात आहेत. एक महिला आपल्या बाळाला कडेवर घेऊन जाताना दिसत आहे. तेवढ्यात समोरून येणारा एक व्यक्ती तिला आपली छत्री देऊन मदत करतो. तिच्याकडे बाळ असल्यामुळे व्यक्तीने आपली छत्री महिलेला दिली. त्याने केलेली मदत पाहून अनेकांनी या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. दरम्यान सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ अनेकांनी शेअर केलेला आहे. त्याचबरोबर एका आईला आणि तिच्या मुलाला मदत केलेल्या व्यक्तीचं सुद्धा तोंड भरून कौतुक केलेलं आहे.